नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता पावसाळ्याचे दिवस आलेले आहे, त्याच्यामुळं आपल्याला शेळ्याच्या कंपाऊंडचं नियोजन करायचं होतं. तर आपण आता नियोजन केलेलं आहे, तुम्हाला दाखवतो मी आता. हे बघा मित्रांनो, ही आपण आज जाळी फिट केली. हे बघा, ही जाळी म्हणजे कुत्र्याचं भेव नाही राहत, काय नाही जाळी फिट केल्यामुळं. आता हे आपलं तीस बाय बाराचं क्ष हे आहे, घराचंच माप आहे. आणि वर आपण ताडपट्टी टाकली काल. काल तुम्हाला व्हिडिओ नाही टाकता आला मला. ही ताडपट्टी तळ्याची आहे, ही पाचशे मायक्रोनची आहे. ही आपल्याला बारा बाय बत्तीस या मापाची आणलेली आहे आपण. ही आपल्याला तीन हजारमध्ये बसली. आपण काल टाकून दिली याच्यावर. हे बघा, एकदम पॅक करून टाकली. आणि ही आज सकाळी जाळी बसवून दिली. ही जाळी हा आपला पत्रा बसवून हे गेट तयार केलेलं आहे, कारण जेणेकरून कुत्र्यापासून शेळ्यांना काही भीती राहत नाही, काही नाही. हे आपल्या चार शेळ्या आहेत. आपण शेळ्या कमी केल्या कारण की आता पावसाळ्याचे दिवस आहे, त्याच्यामुळं शेळ्या कमीच पाहिजे. आणि आतमध्ये बकरं आहेत आपले पाच बसले दादा आवाज. हे बघा, चारा खातात काही बसलेत. पावसाळ्यामध्ये मुद्दाम आपण शेळ्या कमी ठेवत असतो, कारण यांचं पावसाळ्यामध्ये जास्त काळजी घ्यावी लागते. ही आपली जाळी पहिलीच होती आपल्याकडं. पहिली जाळी असल्यामुळं मग आपण लगेच फिट करून दिली. आपल्याला दुसरी आणायची होती, पण मला शेळ्या कमी असल्यामुळं आता जास्त कशामुळे वाढाय कशाला वाढायची. ही आपल्या दहा फुटाची आपण गव्हाण केली दावण त्यांना शेळ्यांना चारा टाकण्यासाठी, कारण की याच्यामध्ये चारा वेस्ट जात नाही, घाण करत नाही, खाली पाडत नाही शेळ्या. त्यामुळं दावण असणं आवश्यक आहे जास्त शेळ्या असल्यानंतर.
हे आपण मुरुम आणून टाकलेलं, आता यांच्या खाली मुरुम टाकायचं आहे आपल्याला. पण आता एक दोन पावस पडल्यात नंतर आता तीन दिवस झाले पाऊस नाही, पावसाचा खंड आहे. खंड म्हणजे आता तीन दिवस दिवसापासून नाही, माल पण सुकून राहिली. आता पाऊस तर पाहिजे खास, कारण की तुटी उगवून येण्यासाठी पावसाची आवश्यकता आहे. पण आता निसर्गावर अवलंबून आहे सगळं. मला आता सध्या सुकून राहिले उन्हाचे, ऊन इतकं वाढलं, खूप उन्हाळ्यासारखंच ऊन लागून राहिलं. ही ताडपट्टी बघा, आपण नेट पण टाकलेलं आहे खालून, आणि हे बांबू आहे आतून. हे तीस बाय बाराची आपला शेड आहे. हा, हे कमी खर्चामध्ये होतं मित्रांनो, पत्राचा खर्च जास्त वाढतो, त्याच्यामुळे आपले हे जुने पत्र होते घरचे, ते शेतात आणून लावली. आणि हे आपण गेल्या वर्षी बांधलेलं आहे शेळ्यांसाठी. हे बघा, एक थेंब ही खाली यायचं काम नाही यावर्षी, कारण की ताडपट्टी तशी आणली आपण, एकदम जाम ताडपट्टी, तळ्याच्या ताडपट्टीसारखीच आहे, म्हणजे त्याच्यामधून जे पाचशे मायक्रॉनचे, त्याच्यामुळं खाली पाणी थेंब येण्याची शक म्हणजे हेच नाही. आता इथून पुढं काळजी एकच आहे, आता गोचिडामुळं थोडं सांभाळावं लागतं शेळ्यांना. गोचिडाचं औषध लावलं, धुवून काढल्या गोचिडाच्या औषधानं दोन तीन वेळेस शेळ्या, पण तरी पण आहे कुठं मोठं गोचिडं, तरी पण त्यांचा विलाज करू आपण, चालू आहे. हे बघा, आता इथं माती लावायची राहिली फक्त खाली. आता माती लावली की एकदम पॅक होऊन जातं. मित्रांनो, शेळ्याची फक्त कुत्र्यापासूनच जास्त काळजी घ्यावी लागते, कारण की कुत्र्यांचं जास्त भेव असतं शेळ्यांना. आपण काय करतो, कामाच्या नादामध्ये असतो, शेळ्या एकदा बांधून दिल्या की आपण कामाच्या याच्यामध्ये असल्यानंतर इकडे एखाद्या दिवस लक्ष नाही राहत, त्याच्यामुळं जाळी लावणं आवश्यक होतं. जाळी लावली, हे आपलं थोडा पत्रा लावून याला गेट पण केला आपण छोटासा. हे बघा, शेळ्या आता आपण वाढवणार डायरेक्ट दिपाळीच्या नंतर किंवा दिपाळीच्या अगोदर पंधरा दिवसांना आपण शेळ्या घेणार अजून चार पाच, कारण शेतीचं क्षेत्र कमी असल्यामुळं आपल्याला जास्त शेळ्यावरच अवलंबून राहावं लागतं. शे शेतीचं काही उत्पन्न हे शेळ्याचं काही, शेती आपल्याला एक एकर असल्यामुळं आपण शेळ्या कंटिन्यू ठेवत असतो. पण पावसाळ्यामध्ये आमच्या इकडे काय आहे, थोडं फिरायला शेळ्यांना क्षेत्र नसल्यामुळं आपण कमी शेळ्या ठेवतो.
हिवाळ्यापासून पुढं दिपाळीच्या नंतर मग बाहेर चाराला किंवा चारा होतो, काही गवत काडी इकून तिकून आणून आपण टाकू शकतो त्यांना. हे बघा, एकही काडी खाली येत नाही गव्हाणीच्या खाली, पूर्ण खाऊन घेतात त्या, काही वेस्ट पडत नाही खाली, काही नाही घाण होत नाही. हे आता शेळ्या दोन शेळ्या गाभ, तीन शेळ्या गाभण आहे त्याच्यामधल्या. ही शेळी नाही, ही आता जनलेली आहे. हे असं कंपाऊंड तुमच्याकडे जर बकरी शेळ्या असल्या तुम्ही पण असं छोटंसं कंपाऊंड करायचं, कारण की आपण कामामध्ये व्यस्त असतो. त्यावेळेस एखादं जर बकरू कुत्र्यानं जर धरलं तर आपले पाच सात हजार रुपये त्याच्यामध्ये नुकसान होते. त्याच्यामुळं असं नियोजन करायचं. ह्या जाळीला काय दोन दोन ते अडीच हजारामध्ये ही जाळी बसते. नवी घ्यायला आपल्याला हिला तीन पाऊन चार वर्ष झाली तिला जाळी आणून, लॉकडाऊनमध्ये आणलेली आपण. दुसऱ्या आणायचा विचार होता पण मला हाय सध्या धकतं याच्यावर कशाला व्यर्थ खर्च करायचा. गेल्या वर्षीसारखं या वर्षी काय होतं काय माहीत, पावसाचा काही गॅरंटी सांगता येत नाही. चांगला पाऊसमान राहिला तरच माल व्यवस्थित येतील. बघा मित्रांनो, असं नियोजन करावं लागतं शेळ्यांचं. हे बघा, अशी जाळी बसायची. हे आपलं तर याच्यामध्ये शेळ्यांना पाणी असतं, पाणी रोजचे रोज बदलावं लागतं, कारण की चांगलं स्वच्छ पाणी आणावं लागतं. हे बघा, आता एकदम धुवून काढलेलं स्वच्छ आहे पाणी. शेळ्यांची खूप काळजी घ्यावी लागते पावसाळ्यामध्ये, जास्त काळजी घ्यावी लागते. हिवाळा उन्हाळ्यामध्ये काय नाही, पण पावसाळ्यामध्ये स संडासचं याचं जास्त भीती असते. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती असेच व्हिडिओ शेतीविषयक काही शेळ्यांचे तुम्हाला बघायला भेटतील. व्हिडिओ आवडल्यास शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. चला तर शेतकरी मित्रांनो, असंच भेटूया नवीन नवीन व्हिडिओमध्ये, भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान मित्रांनो.